कोणीच नाही दिसत ना घरी.
हा चौधर
हा झोका विचारलास का?
आता चौकात विचार.
विचारलास पाय बरं, नाही तर बेट्या दुसऱ्याच्या घरी जाऊन ना भळो भळो लाता खाऊन येऊ.
तसं काही ना आवाज वर.
अजी घरी आ काजी.
कोण बा? कोण आमच्या घरी बोलून राहिला?
अजी मामाजी घरी आ का?
मामाजी कोण बोल? मामाजी म्हणा कोण?
अजी नमस्कार.
कायसाठी?
आता पहिल्यांदा तुमच्या घरी आलो ना म्हणून नमस्कार.
हो बे, ज्याच्या घरी नेमक्या जवान मुली आहेत त्याला मामाजीच काऊन म्हणता रे तुम्ही?
अजी तर या रिश्त्याशिवाय दुसऱ्या रिश्ताच नाही सोपी म्हणून नमस्कार.
कामाचे बोल, कोणता काम आहे?
कोमल आहे का घरी? कोमल काय नाही तर चौकात नाही का माझा पान ठेला हे तुमची कोमल नाही का सकाळ दुपार संध्याकाळ खर्रे नेते, त्याची नाही का उधारी मागावायला आलो.
माझ्या पोरीसोबत तुमचा कोणता काम? ए, माझी पोरगी खर्रे खाते मरते हे नाही वाचे.
माझी खर्ऱ्याची उधारी नाही का 1100 रुपया आणि या भाऊची नाही का सट्टापट्टीचे 750 रुपया तेही मागावाले.
हा, अबे एकानं नंबरही लावते, मरते हे नाही वाचे.
आता देवाचा झाला तर किती दिवस द्याल जी?
हो,
2 दिवस 4 दिवस ना 8 दिवस द्याल.
8 दिवस नाही नाही नाही
2-2 महिने कोणी उधारी देणार आहे का? 2-2 महिने उधारी देऊन आम्ही का मातीचे ढेकलं खाऊ का काय?
नाही का?
खावा घ्याचा लाडी पण पाहिजे तेवढा खावा, मागून खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
हो हो जी, हो जी, हो. नाही, माझा व्यवहार मोठा साप आहे.
म्हणूनच तुमच्या घरी पैसे मागावाले.
हो, बसा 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 बसा, यामुळे पैसे देतो.
एवढे द्या ये बापू,
बसा बाबू बसा, माझा व्यवहार मोठा साप आहे. असा सुचवतो या बडव्याचा. जीवनात कोणाच्या घरी हे पैसे मागवले नाही गेले पाहिजे. माझ्या पोरीला खर्रे खावायला शिकवतेस का रे बापू? मस्त सुचवतोय. बापू काही काय पाणी प्या?
बापू चहा पाणी पेशील? काहीच नाही, मी पाणी पेईन.
हा, पाणी प्यायच आता पैसे आता एवढे आता.
बहुत दुरून आलो ना ताण एवढे या ना. आता टेन्शन घ्यायचं नाही, एवढे पैसे भेटले. मामाजीचा घर आपला घर.
घे पाणी ये बाबू, हिशोब सांग मला, बरोबर समजला नाही.
या भाऊचे सट्टापट्टीचे नाही का 750 रुपये, 850 कमी.
म्हणजे 850 कमी. हा,
आणि माझी खर्याची उधारी 1000.
देशी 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 अशा जागे मारलं रोज या कार्यक्रमाला जायला तर माझी आठवण नक्की करायला. हा यव्या कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला? हा किती पैसे आहे? म्हणजे तू आमचा कर्ज सूट केला. हा याला माझ्या पोरी बाजार म्हणता का ते माझ्या पोरीचा? नाही केवढी हो माझी पोरगी, माझ्या नावावर हॉटेलमध्ये जाऊन उधारी खर्रे खाते. हा शकुंतले हे माझी छो, तुझ्यावर तर डाऊटच आहे हो माझा. बरं झालं मेलीस तर नाही तर डबल मारलो असतो तुला. हो आणि भगवंता, अरे पोरगा भावा म्हणून एवढा मोठा कोंबडा कापलो होतो, ते पोरगी दिला आणि दिलास तर दिलास पुरे गुण माणसाचे दिलास. अरे अजिबात बाई सारखी नाही मागे हे अशी पोरगी ना, अरे असल्यापेक्षा नसलेली बरी. मोठा टेन्शन आहे पोरीचा मला. आणि कुठे गेली तर सकाळपासून घरात पत्ता नाही आहे. चांगली उठते, गरम गरम उपसून खाते आणि दिवसभर कुत्रीवाणी हिंडावल्या जाते. ते एकदम सायंकाळी जेवणाच्या वेळेवर येते. बाप रे मोठा. हा कोण माझी कोंबली छो उभ्या गलीना खर्रा खोटत येत आहे, मरते हे नाही वाचे हे. पाय आता खाते पाय खाल्ले खूप पिचिक थुकली. अहो कोंबले अशी वागशील तर कोण लग्न करेल बा तुझ्यासोबत? हा चांगला सलवार सूट घेऊन दिला तर वापस केला आणि तो बरमुडाना टी शर्ट घेऊन आली आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते ना, बटनाही नाही लावे, चांगली अशी हत्याचे कान हलवा. कोंबले तू ये घरी, नाही आज तुझ्यावर दणके दिवाळी दिलं तर मी हो. हा चांगलाच तिथं सुतवून ये, तू ये घरी ये, एकटाच लपून बसला हो मी, येत तू घरी. हा
कोणता गेम आला बे? अबे यार, एका दाण्यानं गेला. जाऊ दे, आता एकच गेम लावतो. चौक्यावर झिरो आणि धोज्यात जाऊन शिरो. चला बापू नसे झोपून तरी जातो यार.
आय वाय बाबा ग बाबा ग कशी बसली आधी तर तोंडाचा करा तो
कोणी घालून खरा?
नाही खाली शाळेतून पळत होतो एवढा मोठा खरा खालीस तो.
कोटी खाल्लो खरा पाय बरं. आ
सगळा खरा हिटत तर पत्ता नाही लागू दे. माझ्या पोरी अशा सुपाऱ्याच्या सुपाऱ्या पोटामध्ये घिटाची तर संडासा सुपारीच्या झाड नाही वापरल का?
कोटी खाल्लो का बापू खरा? नाही खाल्लो तरी काहीच्या काही बोलते.
मस्त आहे ना, चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते, दिवसभर हिंडायला जाते.
हो का मग आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहे. गरम गरम उपसून खावाले आणि दिवसभर हिंडाले. का बापू नाही, एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास पण देवाघेवाच्या पोरीले कसा बोलावा का बोलावा हे अक्कल नसे.
आता देवा घेवाच्या पोरीना बापासोबत कसा बोलावा हे नाही आली तुला. 3 वर्ष झाला तुझ्या लग्न जोडून पाहत होतं, लग्न नाही जोडून राहिला. का म्हटलं प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या कोमली सोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंगा हलवते म्हणते.
हो ना बाई, अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौकात माझ्या नावाचा डफराच वाजवत राहते, मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या बायकोना पानठेल्यावर बसावची उजागरी नाही आहे मला. ज्या पानठेल्यावर जातो त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवली. कोमले, तुझ्याबद्दल गावातले लोक का म्हणतात माहित आहे?
हो ना का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राहो का नको राहो, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तर एखाद्या टिलिंग वाजवते तो तरी सांगत होता पाणी बॉटल दूध विकते. शपथ भाऊ म्हणते तुझ्या पोरीला घरी जेवायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठते म्हणते.
मग तुला माहित आहे ना बापू, मला ते आलू वांग्याची भाजी दह्याची कढी किती आवडते.
ते घरी खाणं हो, लोकांच्या घरी खायला जाते. आणि पोळी जोगावची काय करत होती? सरपंच मिरी म्हणत होती, ज्या पोळीमध्ये म्हणते गावातला सगळा पाणी जाते त्याची तुझी पोरगी बोटरे झोका बोटरे झोका म्हणत होती म्हणते.
त्या मिमीने फिरी का सांगते का एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं ना बापू, पण खर्रा नाही सोडला. अरे तो एखाद्या घरच्या घरही लोक जेवायला जाते, असे डब्बे भरभर घरी आणतात तर एवढसा मांस नाही फुटे. आणि तुला माझं नाव सांगते, तू ऐकत राह.
आणि त्या खर्राचं नाही सांगितलं ना?
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलचे डब्बे ना कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहे.
हिच्या मागे ना लोकांना सांगते ढंडार. अरे परमेश्वरा, अरे काय मला खाली ठेवलास का? मला उचल तर हिने तरी उचल.
अगं तू कहाणी मरशील, तू 1700-200 वर्ष जगणं, मीच कुठेतरी जाऊन बरं वाईट करतो आपलं.
हा बरा वाईट करते ना हे. 8 दिवस झाला जराशी शिशी अशी उशाला नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. नाही म्हणते हे भोतो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलाय
हो त्रास आहे तुझ्या पाहिजे, कोठे जाऊन जीव दे.
का बोलला बापू?
काय इंग्लिश मध्ये सांगू तुला, जाणावर कोठे जाऊन मरण ढेबऱ्या नाकाचे.
माझे माय आवा कोठे गेली
तर सुटल माझा.
घेऊन जा रे, घेऊन जा देवा माले, घेऊन जा, घेऊन जा रे.
आम्हा रडतेस का मारबत खेदारतेस तोच नाही समजे मला.
घेऊन घ्या घेऊन घ्या करते ते. का पोरगी आली असा भशा लड्डू माझ्या पोरगी जन्माला आला
नाही का मामा, काय झालं? पाहिलं काय पाहिलं हा बापू, कोणीतरी जाऊन जीव दे म्हणते, असा बाप राहते का?
नाही. अशी कुठे पोरगी राहते का?
मामा, तुम्ही काय उगाच काही बोलता? ते वय झालं खेळण्याचं कुदण्याचं, आणि तसे जेव्हा तिच्या अंगावर जबाबदारी येते तेव्हा कळेल ना तिला. तुमची भाषी आहे ना हो घर सांभाळायला.
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा ठेवते आणि एक स्वतःची मुलगी असून घरातलं एकतरी काम करते का? घबराभर पाणी तरी आण.
नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. कमल यांचं बोलणं ना असं मनावर घेऊ नका.
मेली आहे ना, त्या चेहऱ्याची तो हिला पाहिजे.
मी नाही काय, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणूनच या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाचीच कुठेतरी जाऊन जीव दिला होता.
कोणा थांबवलं तुला?
सेन्स मामा.
कोणा थांबवलं तुला?
तुझ्या बाबतीत अशी किटकिट राहते.
हो जा, पाटलाच्या विहिरीत आता भरपूर पाणी आहे. आता कोरड्या विहिरीमध्ये उडी घ्यायची ना, हातपाय मोडून बसशील.
मामा, काऊची रागाच्या भरात गेली, काहीतरी आपल्या जीवाचं बरं वाईट केलं. जा लवकर तिच्या मागे, जा लवकर.
गोरा वाईट करायला गेली तर गोरा वाईट नाही तर का करेल हो? का मरू ते मेली तर तो आज भाषी माझ्या मुलीसारखी. मोठा टेन्शन आहे पोरीच्या मागे.
म्हणजे तुम्ही नाही जाणार आहे? खरंच नाही जाणार आहे?
नाही हो
नक्की नाही जाणार आहे? पहा बरं, खरंच नाही जाणार आहे?
हो,
ठीक आहे, मग मी पण नाही बोलणार तुमच्याशी.
तिच्यासाठी माझ्यासोबत नाही बोलशील?
हो. हो.
थोडीशी नाही, मुळीच नाही, अजिबात नाही.
नाही. नाही. नाही.
हो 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 हो, म्हणजे आणू म्हणते.
घेऊन या.
हो चांगला झोडपत आणतो, खांद्यावर बसव ना.
प्रेमाने घेऊन जा. मामा.
हो मरून गेली तर पोलीसवाले म्हणले सुतवती. कोंबले मरू नको, पाटलाच्या विहिरीत भरपूर पाणी आहे.
खरंच यांच्या भांडणातही मायेचा ओलावा आहे. एकमेकांवर रुसणाऱ्या यांच्या काळजात असं निस्वार्थ प्रेम दडलाय आणि तेच प्रेम मला सुद्धा या घरात मिळालं. माझे आईवडील तर नाही आहेत, पण माझ्या मामाने मला आईवडिलाची कधीच कमतरता भासू दिली नाही. तर परमेश्वराच्या चरणी फक्त एकच प्रार्थना आहे की माझ्या या घरातील लोकांना सदैव हसत खेळत ठेव. <laughs> मामा.
मामा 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 मामा, या अविनाशच्या हातामध्ये आयतच ताट देऊन गेलास रे मामा. मामा, तुझ्या भाषेच्या जवानीवर या अविनाशची कधीपासून नजर होती आणि जिच्यावर अविनाशची नजर असते ना तिला हा अविनाश कधीच सोडत नाही. मंथनी सारख्या कित्येक श्रीमंत सुंदर मुलीची मी शिकार केली. मग ही तर एक लावणीवाली आहे. हा, लावणीवाली असली तरी आहे मात्र चंद्राची कोर. चला करून लावणीचा बहाणा साधतो हिच्या जवानीवर निशाणा.
अगे नंदा,
कोण आहे? कोण आहे?
नंदा देख आ गया तेरा बंदा. नहीं, कैसा चल रहा तेरा लावणी का धंदा? अगं एवढा दचकायला काय झालं? मी तुझा नेहमीचाच गिराईक नाही का?
हो, पण मामा घरात नाही तेव्हा मामा आलेला.
अगं तुझ्या मामानीच सांगितलं, तुझ्या मामानीच सांगितलं लावणीला सुरुवात करायला.
मामा हे स्वतः बोलले?
हो, स्वतः बोलले, पैसे ऍडव्हान्स सुद्धा घेतले. मामा मामा येईलच इतक्यात, तू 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 काळजी करू नको. नंदा करते ना लावणीला सुरुवात.
लावणी.